पण लकी ड्रॉमध्ये जेव्हा एखाद्या bailgada मालकाला जे बक्षीस भेटते तो आनंद वेगळा असतो. त्या मैदानामध्ये सुद्धा पाच हजारापासून तर दोन गोंड्यापर्यंत बक्षिसं ठेवण्यात आले. जसं आपण इताड्याच्या फाटीमध्ये जसं बक्षीस त्या पद्धतीने बक्षीस वरुण पाटील साहेबांनी सुद्धा ठेवलेले आहेत.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी तुमचा लाडका Rahul patil पुन्हा एकदा माझ्या नवीन vlogमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, येत्या रविवारी तेवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी कोनगाव फाटीवर ज्या भिव भव्य दिव्य अशा बिंजोरच्या शर्यती होणार आहेत, आपले जे आयोजक आहेत माननीय नगरसेवक वरुणदादा वरुणदादा पाटील यांच्या आयोज आयोजनाखाली होणार आहेत. तसेच मित्रांनो, आपले भिवंडी तालुका bailgada संघटनेचे सचिव आपले शशिकांत दादा आणि जे सर्व जेवढे पण मैदान होतात त्या मैदानामध्ये ते समालोचकाचंही काम करतात. त्यांच्याकडून आपण या मैदानाची जी रूपरेषा आहे, जी माहिती ती त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर चला तर मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार
दादा, आता येणारा हा कोनगाव फाटीवर जो मैदान होणार आहे या मैदानाबद्दल आपण काय बोलाल दादा?
जर बघितलं आता येत्या ते तेवीस मार्च म्हणजे येत्या रविवारी जो बिंजोडचं जो मैदान होणार आहे, वरुण पाटील फाउंडेशन व जय म्हसोबा bailgada संघटना कोनगाव ग्रामस्थ मंडळ यांच्या माध्यमातून हा जो आता मैदान होणार आहे, आपले सरपंच श्रीमती रेखा सदाशिव पाटील यांच्या विद्यमान आयोजनाने हा मैदान होणार आहे. आणि या मैदानाचे जे मुख्य आयोजक आहेत वरुण शेठ पाटील, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आहेत, त्यांच्या माध्यमातून हा मैदान आणि ते मुख्य आयोजक आहेत आणि ग्रामस्थ मंडळ कोनगाव यांच्या माध्यमातून हा भिवंडीमध्ये आपण पाहतो हा दुसऱ्यांदा मैदान होणार आहे. आता मागच्याच आपण येत्या नऊ मार्चला बघितला जगन शेठ पाटील इतारा गावचे सरपंच त्यांच्या माध्यमातून भूतून भविष्यामध्ये न होणारा मैदान बघितला आणि या व्यक्तीमुळे आज आपल्या भिवंडीमध्ये कुठेतरी bailgada क्षेत्र आणि ठाणा रायगड पालघरमध्ये एक मोठी उंची गाठलेली आहे. तर आता जो येणाऱ्या तेवीस मार्च दोन हजार पंचवीसचा जो मैदान आहे कोनगाव फाटीवर तो अतिशय सुंदर मैदान होणार आहे. त्या मैदानामध्ये सुद्धा पाच हजारापासून तर दोन गोंड्यापर्यंत बक्षिसं ठेवण्यात आले. जसं आपण इताड्याच्या फाटीमध्ये जसं बक्षीस त्या पद्धतीने बक्षीस वरुण पाटील साहेबांनी सुद्धा ठेवलेले आहेत. त्यामुळे मध्ये तीन फ्रीज असणार आहेत, प्लस तीन टीव्ही आहेत, सायकल आहेत, बैलांसाठी लागणाऱ्या मॅट आहेत, प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉ आहेत, म्हणजे जवळजवळ मेंढे पण त्यांच्या मैदानामध्ये ठेवले आहेत. म्हणजे हा पण मैदान सकाळी नऊ वाजता सुरू होणार आहे. आणि जो आता नियोजन केले कोनगाव ग्रामस्थ मंडळ, अतिशय चांगला मैदान आहे आणि तो मला तर वाटतं भिवंडीमध्ये असं एकमेव मैदान आहे का तो शासनाच्या रितसर परमिशनने होत असतो आणि चांगलं नियोजन असतो त्या मैदानामध्ये.
दादा, आम्हाला सांगा, आतापर्यंत जी मैदानं तुमची झाली भिवंडीमध्ये तर त्यातली तुमच्या आठवणीतली मैदानं कोणती कोणती आहेत दादा?
तसं जर बघितलं तर आतापर्यंत जे भिवंडीमध्ये आता मैदान झाले, आता दोन वर्ष आधी पण आपले जगनशेठ पाटील यांनी जो मैदान केला आता इताड्याला तो सुद्धा, आणि आता येत्या मार्चला झाला आपल्या मागच्या आठवड्यामध्ये तो सुद्धा एक आठवणीतला मैदान असेल, कारण त्या मैदानामध्ये सुद्धा जवळजवळ पावणे तीनशे गाड्यांची नावनोंदणी झाली होती. त्याच्यामध्ये दोन गोंड्या जवळ पाच ते सहा गाड्या झाल्या त्या चांगल्या, त्यांच्यासाठी फोर व्हीलर होती. तसंच आता माझ्या आठवणीमधला आता हा येणारा तेवीस मार्चचा जो मैदान आहे वरुण पाटील साहेबांच्या माध्यमातून, तो मैदान माझ्या आठवणीत असणार आहे. कारण त्या मैदानामध्ये खास करून जे bailgada मालक आहेत त्यांच्यासाठी लकी ड्रॉ मध्ये ब- दिलं जातं. कारण शर्यती क्षेत्रामध्ये तर शर्यती चालूच असतात, पण लकी ड्रॉ मध्ये जेव्हा एखाद्या bailgada मालकाला जे बक्षीस भेटते तो आनंद वेगळा असतो. कारण एखाद्या व्यक्तीला मोठं क- होण्यासाठी एखादा आपला जो नंदी असतो तो त्याला त्याच्या नावाला मोठं करून घेऊन जात असतो. म्हणून त्या ज्यावेळेस ते एखाद्या व्यक्तीचा जवळ अनाउन्समेंट होते का बाबा या bailgada मालकाला या म- शर्यती क्षेत्रामध्ये एखादी गाडी भेटली किंवा एखादी बाईक भेटली तर त्या आनंद वेगळा असतो. त्यामुळे माझ्या तरी असं वाटतंय का लाईफमध्ये हा दुसऱ्यांदा मैदान मी बघतो का या वर्षामध्ये वरुण पाटील साहेबांच्या माध्यमातून आणि ग्रामस्थ मंडळ अ, कोनगाव यांच्या माध्यमातून हा मैदान आपण पाहणार आहे आणि मैदान खूप सुंदर होणार आहे. कारण अ, जर विचार केला तर आतापर्यंत नियोजन त्यांचं चालू आहे. कारण मी काल त्यांच्याशी बोलणं केलं होता, कारण आता त्यांचं काम चालू आहे फाटीचं आणि फाटी पण सुंदर होणार आहे. आणि वरुण पाटील साहेब म तुम तुम्हाला ज्या वेळेस भेटले ते बोलले का येत्या मे मध्ये अतिशय अजून एक मोठा चांगला मैदान त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण आता जो येणाऱ्या तेवीसचा जो मैदान आहे मार्चमध्ये रविवारचा, तर तो ब- bailgada भिवंडीचे जेवढे पण आहेत त्यांनी त्या मैदानाचा आनंद घ्यायला पाहिजे आणि ते घेतातच. कारण भिवंडीमध्ये जेवढे bailgada मला छोटे मोठे, मला तर असं वाटतं की आपल्या भिवंडीमध्ये जर मोठं मैदान आहे तर त्याचा त्यांनी सर्वांनी आनंद घ्यायचा आहे. कल्याण असेल, आपलं परत रायगड असेल, ते पण bailgada मालक त्या मैदानाचा आनंद घेतात आणि मजा येईल त्या मैदानाला.
आणि दादा, तुम्ही आपल्या प्रेक्षकांसाठी काय बोलाल?
प्रेक्षकांना तर आपण बघितलं तर इताड्याला पण बक्षीस ठेवलं तर तिथेशी एकाला बाईक लागली, मुरबाडचा होता. तर या ठिकाणी पण प्रेक्षकांसाठी त्या- त्यांनी सायकल म्हणून ठेवलेली आहे. प्लस समालोचक असतील, ड्रायव्हर असतील, यांच्यासाठी सुद्धा या मैदानामध्ये पण तेच बक्षीस पाहायला मिळतील. कारण अं, मजा येणार आहे या मैदानामध्ये. कारण इताडा येथे झालेल्या अं, मैदानामध्ये ज्यावेळेस समालोचकांसाठी जो बक्षीस होता फ्रीज, तर तो मलाच लागला, मला पण आनंद झाला. तसा प्रेक्षकांना असतो त्यांना पण सुद्धा आनंद होईल आणि मजा येईल या मैदानामध्ये पण.
धन्यवाद दादा, चांगली माहिती दिल्याबद्दल आभारी आहे दादा. तर मित्रांनो, तुम्ही ऐकलीच असेल अ, आपले जे सचिव आहेत भिवंडी तालुका bailgada संघटनेचे अ, शशिकांत दादा केने यांनी जी माहिती दिली तुम्ही ऐकलीच असेल. तर अ, या रविवारी, येत्या रविवारी तेवीस तारखेला मी पण येतो मैदानावर, तुम्ही पण या आणि आपण तिथे पण अ, त- तुमची पण मी शंभर टक्के मुलाखत घेईन. जेवढे पण bailgada संघ बैलगाडावाले येतील त्याची पण मी मुलाखत घेणार आहे. तर अ, तुम्ही पण या आणि लवकर या अ, आणि या मैदानाचा आनंद घ्या मित्रांनो. चला तर मित्रांनो, इथेच माझ्या व्हिडिओचा मी एंड करतो आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर जय भवानी, जय शिवराय मित्रांनो. चला.